आषाढी एकादशी 2025 मुहूर्त महत्त्व, या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. यंदा 6 जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. या एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. मासिक धर्म असेल, गर्भवती असाल तर उपास कसा करावा, कोणते नियम पाळावेत, एक गोष्ट चुकूनही करू नका, एकादशीला ही गोष्ट चुकूनही खाऊ नका, हे फळ चुकूनही खायचं नाही, याच दिवशी काय करावे, कोणत्या गोष्टी करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा, शेअर करा आणि श्रीहरी विष्णू देवाय नमः मंत्र लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. तर पहा, प्रत्येक सणासह व्रत वैकल्यांनाही पवित्र म्हटलं जाते. जी एकादशी, संकष्ट, प्रदोष, पौर्णिमा या मासिक व्रताचा समावेश आहे. एकादशीचे व्रत भगवान श्रीहरी विष्णूला समर्पित केले जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू पृथ्वीतलावर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. या दिवशी लाखो करोडो वारकरी दरवर्षी वाट पाहत असतात. पंढरपूरमध्ये जाऊन श्रीहरी विष्णूचे, विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेत असतात आणि मनातील इच्छा व्यक्त करत असतात. या दिवशी व्रत करण्याच्या दिवशी व्रतामध्ये सर्व देवतांच्या देवांचे तेज एकटवलेले आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. मनुष्याने एक वर्ष हे देवाचे अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिण सुरू होत असे, म्हणजे देवाची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवाच्या निद्रेची एकादशी म्हटली जाते. या एकादशीपासून श्रीहरी विष्णू रात्री निद्रा अवस्थेत जातात, म्हणून झोपी जातात पहा, आणि विश्वाचा सर्व कारभार शिवशंकर महादेवाकडे सोपवला जातो, जे कार्तिक एकादशीला म्हणजे देवउठणी एकादशीला जागे होत असतात आणि श्रीहरी विष्णूच्या निद्रा अवस्थेतील 4 महिन्यातला चातुर्मास असा म्हटला जातो. आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी पांडुरंगाची भेट देण्यासाठी जातात. त्यांच्यासाठी तो तिथे 28 युगापासून उभा आहे. विठ्ठल विटेवर का उभा आहे याचं महत्त्व आणि कारण बघूयात. सुमारे 28 युगापूर्वी श्रीकृष्ण रुसून गेलेल्या आपल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून दिंडीत वनात आले होते. त्याचवेळी भगवंताला भक्त पुंडलिकाची आठवण आली होती. ते त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात आले होते. तेव्हा भक्त पुंडलिक पाटमोर बसून आईवडिलांची सेवा करीत होते. भगवंताचे तेज दाही दिशांनी पसरले होते. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवंत श्रीहरी विष्णू त्यांच्या दारी उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारली.
सखा पुंडलिका, मी तुला भेटण्यास आलो आहे. श्रीकृष्णाला पाहून भक्त पुंडलिकाला आनंद झाला होता. देवाच्या स्वागताला उठले तर आई वडिलांच्या सेवेत व्यत्यय आला असता, नाही गेलो तर देवाला अपमान वाटला असता. म्हणून भक्त पुंडलिकाने देवाला बसायला पाट न देता देता येणार नाही म्हणूनच जवळच असलेली वीट देवापुढे भिरकावत म्हटले, देवा काही काळ या विटेवर उभं राहा. आई वडिलांची सेवा पूर्ण करून आल्यानंतर पुंडलिक हात जोडून कृष्णाजवळ आला. भगवंताच्या पायाला आलिंगन देत म्हटले, देवा माझ्यामुळे तुला ताटकळत उभे राहावे लागले ना, माझं चुकलं, मला क्षमा करा. श्रीकृष्णाने म्हटले, पुंडलिका, आई वडिलांची सेवा ईश्वरापेक्षा मोठी असते. ती सेवा सोडून तू जर माझी सेवा करायला आला असतास तर मी निश्चितच रागावलो असतो, पण तुझ्या मातृपितृ व भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुझा आदर्श पुढील पिढीसमोर सदैव राहावा यासाठी माझ्या भेटीला येण्यासाठी सर्व भक्त तुझे स्मरण करूनच मगच माझे दर्शन घेतील. भक्तांच्या अग्रस्तव भगवंताने पंढरपूरचा मुक्काम स्वीकारला आणि भक्त पुंडलिका देखील मंदिराच्या वाटेवर नावासकट सन्मान मिळालेला आहे. म्हणून भगवान श्री हरी विष्णूची पूजा आषाढी एकादशीला भगवान श्री हरी विष्णूची शयनासाठी निद्रा अवस्थेत जाण्यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवसापासून ते 4 महिन्यासाठी चातुर्मास योगनिद्रेत असतात. व्रत आणि उपवास या दिवशी उपासना केली जातो. त्यामुळे भक्तांच्या सर्व मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मनाचे शुद्धीकरण होत असते, आत्मिक उन्नती साध्य होत असते आणि उपवास हा शारीरिक तसेच मानसिक शुद्धीचे प्रकार म्हणून ओळखले जाते. यामुळे वास्तुदोष दूर होतो, नकारात्मकता दूर होते आणि कायमचा पितृदोष हा नष्ट होत असतो. पंढरपूरची यात्रा या दिवशी असते. महाराष्ट्रातील पंढरपूर येथील विठोबा रुक्माई मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात यात्रा भरते, गर्दी असते. लाखो भक्त या दिवशी पंढरपूरला जातात आणि श्री विठोबा पांडुरंगाची पूजा करून दर्शन घेत असतात. आणि धार्मिक महत्त्व आषाढी एकादशीचे व्रत केले असता पापमुक्त आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. नकळत कळत झालेल्या पापापासून आपल्याला मुक्तीता मिळत असते आणि आपल्या जीवनातील जेवढेही पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी आहे ती दूर होत असते. सांस्कृतिक महत्त्व विविध भागात या दिवशी विविध प्रकारचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्य केले जाते. म्हणून एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये हा सण पवित्र म्हटला जातो. म्हणून एकादशीच्या दिवशी तांदूळ आणि तांदूळापासून बनवलेले पदार्थ चुकूनसुद्धा खाऊ नये. मांस, मद्य, मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नये. कांदा लसूण टाळावा. तांदूळ खाऊ नये. पौराणिक कारण काय आहे आणि शास्त्रीय कारणसुद्धा आहे. यामध्ये आपण शास्त्रीय कारण बघूयात. कारण शास्त्रीय कारणामध्ये बरेच जण विश्वास ठेवत असतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तांदूळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्तीत जास्त असते. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रवाह जो आहे हा असतो. चंद्र हा मनाचा कारक असतो, जो आपल्या कुंडलीमध्ये दोष आणून देत असतो. कोणत्याही कामामध्ये आपल्याला अडथळे आणून देतो. मंगल कार्यामध्ये किंवा आपल्या लग्नामध्ये मंगल योग्य आहे का की दोष आहे मंगल कार्यामध्ये किंवा आपल्या लग्नामध्ये मंगळामध्ये दोष येतो, त्यामुळे लग्नामध्ये अडथळे येत असतात. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील प्रमाण वाढत असते, पाण्याचं प्रमाण वाढत असते, त्याचमुळे मन विचलित होते आणि चंचल होऊ शकते आणि मनाची जी एकाग्रता आहे ती प्रत्येक कामामध्ये बाधा निर्माण करून देत असते. म्हणून असं म्हटलं जाते की एकादशीच्या दिवशी चुकूनही भात असेल, तांदूळ असेल यापासून बनवलेले जे पदार्थ आहे हे चुकूनही खाऊ नये. एकादशीच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी उपवास धरलेला असेल, पण काही कारणास्तव घरातील काही व्यक्तींनी हा उपवास केला नाही तरीही चालेल, पण हे नियम नक्की पाळा. 6 जुलै 2025 या दिवशी एकादशी तिथी आहे, जी 5 जुलै शनिवार संध्याकाळी 6:58 पासून सुरुवात होणार आहे आणि एकादशी तिथीची समाप्ती जी आहे ती 6 जुलै रात्री रविवारी 9:14 राहणार आहे. तर व्रत सोडण्याची जी वेळ आहे शुभ वेळ, या शुभ वेळेमध्ये तुम्ही उपवास हा सोडू शकता. 7 जुलै सोमवारी 6:07 ते 8:58 आहे. तर व्रत सोडण्याची वेळ 7 जुलै सोमवारी सकाळी 7 वाजून म्हणजे 6:07 ते 8:48 9 वाजेपर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही उपवास हा सोडायचा आहे. एकादशीचा उपवास कशा पद्धतीने करावा तर पहा, एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीस व्रत करणाऱ्याने एक भुक्त राहावे, म्हणजे त्यांनी 2 प्रहरी एक वेळ भोजन घ्यावे आणि रात्रीचे भोजन करून दशमीच्या रात्रीपासून एकादशी व्रताचे पालन करण्यास प्रारंभ करावा. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर मन आणि शरीर स्वच्छ करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र, खडे मीठ टाकायचं आहे, तुळशीचे पान टाकायचे आहे आणि खायचं आहे. पंचामृत टाकू शकता किंवा शुद्ध गंगाजल टाकलं तरीही चालेल. आणि ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याला लागत असते आणि आपलं मन शुद्ध होत असते. मन पवित्र झाल्यानंतर आपण पूजा करत असतो तर ते पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला लागत असते.
श्रद्धापूर्वक उपोषणाचा
संकल्प घ्यायचा आहे. हातातील पात्रामध्ये पाणी घेऊन त्यावर हात ठेवून ओम नमो नारायणा या अष्ट अक्षरी मंत्राचा त्रिवार उच्चार करावा आणि ते पाणी प्राशन करून फुलांनी सजवलेल्या मंडपात श्रीहरी विष्णूची प्रतिमा देवाची या प्रतिमेची पूजन करावे. दिवसा स्तोत्र, भजन, कीर्तन, नामस्मरण करून रात्री भजन कीर्तन करून तुपाचा दिवा लावून जागरण करावे. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला हरीचे पूजन करून आपण केलेले व्रत आणि उपवास देवाला अर्पण करावा आणि देवाची प्रार्थना करून हा उपवास सोडायचा.
आहे.
आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही 5 कामं करायचे नाहीत.
तर त्यातील पहिलं काम जे आहे, या दिवशी चुकूनही केस कापू नका, दाढी करू नका. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन पती पत्नीने करायला हवे. एकादशीच्या दिवशी रात्रभर श्रीहरी विष्णूचं नामस्मरण करावं, माता लक्ष्मीची सेवा करावी. या दिवशी दिवसभर झोपू नका. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यानंतर जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेमध्ये आपल्याला चुकूनही घरामध्ये झाडू हा मारायचा नाही. त्या अगोदर आपल्याला प्रदोष काळ लागण्या अगोदर हा झाडू मारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चुकूनही एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं किंवा पाणी अर्पण करू नये. या दिवशी तुळशी माताला आपल्याला जल अर्पण न करता फक्त दूध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, साखर टाकायची आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा लावून गुलाबाच्या पाकळ्या त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हे जे दूध आहे हे आपल्याला तुळशी माताला अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीचे पान चुकूनही तोडू नका. हे पान आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे, मंजुळा तोडून ठेवायचे आहे आणि एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूला आपल्याला हे तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. घरातील सर्व सदस्यांनी तुळशी माताला या दिवशी जल अर्पण करणे वर्ज्य म्हटले गेलेले आहे, कारण या दिवशी तुळशी माताचा श्रीहरी विष्णूसाठी निरंकार उपवास असतो. या दिवशी एखाद्या गरीब असहाय्य व्यक्तीला किंवा घरातील आजी आजोबा आई वडील असेल त्यांचा अपमान करू नका, त्यांना रागात बोलू नका, त्यांना वाईट शब्द बोलू नका किंवा वाईट वाटेल असं वागू नका. या दिवशी घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतील, भांडणं होतील किंवा क्लेशवाद होऊन घरामध्ये नकारात्मकता उद्भवेल असं वागू नका. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहत नाही आणि घरातील वातावरण शांत राहील असं वागावं. त्याचबरोबर या दिवशी सूर्यास्तापूर्वी घरातील संपूर्ण जाळे जळमटे झाडू मारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही मांस, मद्य, अंडे, त्याचबरोबर मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण हे पदार्थ खाऊ नका.
शुद्ध शाकाहारी
आहार घ्यायचा आहे. कांदा लसूण या दिवशी चुकूनही खायचा नाही. या दिवशी तांदूळ, मसूर डाळ, उडदाची डाळ, वांग ह्या भाज्या चुकूनही बनवू नका. उपास सोडत असताना दुवादशीला सुद्धा ह्या भाज्या खाऊ नका. श्री स्वामी समर्थ. श्री विष्णुदेवाय नमः. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.